काय होतं रे रे
लिंबू सरबत होत माझ्याकडून मीठ जास्त टाकले गेलं हा, मग खारटच राहत ना हा.
इथलं खारट बाई चांगली आहे. एकटीच आहे आपण कितला तीन आहेत का?
एकटीचे तीन आहेत.
विचारले तिनेच ना काय लिहिशी म्हणा
हा, हो भाऊ, हो भाऊ. कार्यक्रम ना कार्यक्रम ना बट मार खाऊ ना चावच भाऊ ए मी बोलतो त्या बाईसोबत वजनात बोलतो थोडं side please side side keep silence no watch watching you you हाड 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 नमस्कार बाई आवडला तुमचा कार्यक्रम काय गाणं झालं हे गाणं भारी झालं तुमचा कार्यक्रम आवडला तुमचे संच आवडले तुमचे संगीतकार आवडले तुमच्या मुली आवडल्या आणि सर्वात जास्त तुम्ही आवडला गाणं लय भारी नाचताना हा कार्यक्रम चांगला आहे बरं का बरं तुम्ही कोण तुमचा परिचय हा?
नमस्कार आवडला काय भारी झालं ना बर. आम्ही असं आहे का बर चांगलंय आमचा परिचय अहो मी एक तमाशा फडाची मालकीन हा.
असं आहे का तमाशा मंडळाची माकडीन तुम्हीच आहे का
मा
माकडीन नाही मालकीन
हा मालकीन तुझं तोंड पाहून माकडीन म्हणलो मी जाऊ दे तिकडे. अं, कार्यक्रम तुमचा चांगला आहे तशी बाई आम्ही गावातले म्हणजे वा- वाईट माणसं नाही आहेत आम्ही करते कार्य आहेत.
चांगलं आहे वाईट नाही का
कार्यकर्ते आहोत कार्यकर्ते
कार्यकर्ते बर.
हा कार्यकर्ते आम्ही कार्यकर्ते ते कुरकुर करते आणि काही बी करते गोधडीत काही बी करते रात्री काही नाही काही नाही करणार आहे थंडीवारची ते पडून राहते
हा हे काय? काय हो?
मी काहीच नाही करते इकडच्या तिकडे तिकडच्या तिकडे होत नाही पण मनामध्ये जर काही आलं ना
हा का हो? हा.
तर मग मी सोडतच नाही म्हणा तसा कार्यक्रम तुमचा आवडला तशी बाई अं, दादांचा परिचय
आवडला यांचा परिचय श्रीमंत माणूस बापरे
श्रीमंत माणूस हम्म
जास्ती वाढून सांग
वाढून सांगतो वाढलेला आहे म्हणून वाढून सांगतो गेल्याच आठवड्यात गेल्याच आठवड्यात सत्तावीस लाखाचा
गेल्या सात वेळात बर सत्तावीस लाखाचा लो
लोसण विकला
लसूण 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 नाही.
हा, लसूण विकला अठ्ठावीस लाखाची
लसूण विकला अठ्ठावीस लाखाची
कोथंबीर विकली अशी जुड्या बांधून
कोथमीर कोथमीर कोथमीर
हा, कोथिंबीर विकली पाचशे टाका यांच्या घरी आहेत.
यांच्या घरी बापरे एवढंच काय
हा एवढंच काय बाई पिवळं कार्ड बी दारिद्र्य रेषेचं त्याच्याकडं
पिवळं काय
एवढं कसा सांगा ना काका
तुझ्या हाताखालचे जे मजूर लोक आहे ना त्यांना ते दोन रुपये किलोचं धान्य आहे.
राईट राईट
हा आणि एवढी श्रीमंती कशाच्या जोरावर ये रांडव महिला मंडळ संघटनेचे अध्यक्ष आहे.
कशाच्या जोरावर
पहिले होता आता नाही रांडक्या बाईचे तीनशे रुपये खाल्लेले स्वतःच घेत
आता का नाही हो
पक्का पक्का व्यवस्थित हं?
नाही नाही बाई तरी तरी सुद्धा आमचं गाव चांगलं बरं का?
चांगलं
आम्ही यांना पुन्हा त्याच पदावर घेतलं हा परत हागून घाण केली हम्म.
त्याच पदावर घेतलं बर आगून घाल केली का हो?
बस स्टँडवर एका ईडीवर बलात्कार केला त्यांना
ही येडी कोण होती हो नाही म-
बापरे माहिती नाही ही काहीची मोठी बहीण दादांचा परिचय
दादाचा परिचय नमस्कार नमस्कार हा हा.
हा, अं, साधारण माणूस नाही हा याची बायको दिवसातून पन्नास साड्या बदलती बाई हा.
पन्नास साड्या दिवसातून
अहो घराच्या बाहेर घराच्या बाहेर अजून ती निघत बी नाही बाहेर हा.
नि- निघत नाही?
चाळीस बाया तिथे शेव येते हा.
शेवेत बर
चंद्र सूर्य काय अजून त्या माऊलीला माहिती नाही हा, आणि घरातल्या घरात पन्नास साड्या बदलती ही साडी ही अशी साडी ही सोड विषय सोडवायचा
माहिती नाही बर पन्नास साड्या ही साडी हा ही साडी कशाला अहो साडीचा विषय सोडा बर
हिचा विषय सोडा हिची बायको सकाळी आंघोळ झाल्यानंतर पैठणी नेसते पैठणी येवल्याची कापशे पैठणी हम्म आणि दुपारी बारा वाजता
आंघोळ झाल्यानंतर पैठणी पैठणी बर बारा वाजता
शालू नेसते शालू पैठणचा शालू आणि दुपारी तीन वाजता इचलकरंजी नेसते इचलकरंजी बाहेर राज्यातली साडी शहराचं नाही बाई इचलकरंजी हा.
शालू पैठणचा शालू तीन वाजता इचलकरंजी इचलकरंजी बर सहा वाजता
आणि संध्याकाळी सहा वाजता पोकळी नेसते पोकळी हा बाहेर राज्यातली साडी बाई पोकळी हा?
ही कुठली साडी हो पोकळी बर
आणि रात्री बारा साडे बाराच्या नंतर मोकळी
बाराच्या नंतर मग
गाऊन वापरते बाई गाऊन गाऊन हा नाही गाऊन हा या पुढे गेलो.
नाईट गाऊन बर का
माझी तू मारतो का माझी मीच मारू
नाही मला मारू दे ना
भाऊचा परिचय हा हा हा
बडई बडई माझी तू मार
सामान्य माणूस नाही
सामान्य नाही
काय
हो.
बर
काय सामान नाही
साम म्हणजे किरकोळ माणूस नाही तो.
हा, किरकोळ माणूस नाही.
नारी चैनी आहे हा गाडी
या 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 या.
बर.
याला राहण्या करताना सात तालाची माडी
सात तालाची गाडी
खाली राहत नाही
फिरण्या करताना मर्सिडीज मोटर गाडी
मोटर गाडी नाही
पायी चालत नाही
सांगली सातारा कोल्हापूर सोलापूर मराठवाडा यांच्या सोन्या चांदीच्या पिढी
पिढी बर
ए, सोन्या चांदीच्या
यांच्या मुलाच्या हातामध्ये सोन्या चांदीच्या गडी
बर तुमच्या
माझ- माझ्या माझ्या
कशामुळे?
कशामुळे?
यांच्याही ठेवला मारवाडी.